अवेळी पडणारा पाऊस कधीकधी मनाला सुखावणारा असला तरी प्रचंड प्रमाणात नुकसान करून जातो. निसर्गाचा समतोल निसर्गाने राखलेला आहे, परंतु मानवाचा वाढता हस्तक्षेप यामुळे निसर्ग रौद्र रूप धारण करत आहे. याची प्रचिती गेल्या दोन तीन दिवसांपासून संपूर्ण परिसरामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये, त्यातली त्यात फलटण हे केंद्रबिंदू आहे. याची सुरुवात फलटण तालुक्यातील शंभू महादेव डोंगर रांगेच्या कुशीत वसलेल्या धुमाळवाडी येथून झाली. ढगफुटी सदृश्य पडणारा पाऊस आणि त्यामुळे ओढे नाले यांना येणारे तुडुंब पूर यामुळे ओढ्याकाठी असणाऱ्या लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. फलटण शहरालगत असणाऱ्या बाणगंगा नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडली आहे. या नदीच्या काठावर असणाऱ्या शेतामध्ये पाणी शिरले असून अनेक मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. नदीकाठच्या व विविध ठिकाणी ओढ्याला आलेल्या महापुरामुळे लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कुरवली खुर्दसारखं मोठ्या स्वरूपाची धरणे व फलटण तालुक्यातील इतरही धरणे आता भरली आहेत. तिरकवाडी, धुमाळवाडी यांच्यासह अनेक ठिकाणचे मोठ्या स्वरूपाचे पाझर तलाव हे पूर्ण भरून सांडव्यामधून पाणी वाहत आहे. धुमाळवाडी येथील ओढ्याला आलेला महापूर हा आत्तापर्यंत आलेल्या महापुरांपैकी सर्वात मोठा महापूर आलेला आहे. हे का घडतंय? निसर्ग आपला रौद्र रूप का धारण करतोय? त्याला कोण कारणीभूत आहे? त्याला कारणीभूत आहे फक्त आणि फक्त माणूस. आपल्या हव्यासापोटी निसर्गाला ओरबाडत असून त्यामुळे निसर्ग आपला रौद्र रूप दाखवत आहे. येणाऱ्या काळासाठी निसर्ग व पर्यावरणाचे रक्षण करणे, झाडे लावणे, झाडे वाचवणे हा उपक्रम आपण हाती घ्यायला पाहिजे. नद्याकाठी व ओढ्याकाठी आपण पात्रांमध्ये बांधकाम न करता नद्या व ओढ्याकाठचे संपूर्ण भाग आपण जपले पाहिजे. निसर्गच आपलं पालन पोषण करत आहे, त्यामुळे निसर्गाचा समतोल आपण राखूया, पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करूया आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी दोन पावलं उचलूया.